राज्यात अवकाळी पावसाचा कहर पाहायला मिळतोय. मुंबई, पुण्यासह राज्याला अवकाळीनं झोडपलंय. दरम्यान पावसाचं हे सावट अद्याप निवळलं नसून पुन्हा एकदा राज्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. यामुळे पुढील अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे असणार आहे. राज्यातील कोकण किनारपट्टी भागातील हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलाय. त्यामुळे इथल्या नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण पाहायला मिळत आहे. तर येथील समुद्रकिनारी भागांमध्ये राहणाऱ्या नागरिकांना अतिदक्षतेचा इशारा देत सावधगिरी म्हणून खोल समुद्रात न जाण्याच्या सूचना मासेमारांना देण्यात आल्या. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये किनारपट्टी भागांमध्ये सोसाट्याचा वारा वाहणार आहे. वाऱ्याचा सरासरी वेग चाळीस ते पन्नास किलोमीटर ताशी इतका असणार आहे. फक्त कोकणातच नव्हे, राज्यात पुढचे तीन ते चार दिवस मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राला हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिलाय. तसेच नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहनही हवामान विभागाने केलंय. राज्याच्या उर्वरित भागांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. राज्यात बावीस मे पर्यंत पावसाळी वातावरण कायम राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. त्यानंतर पूर्वमोसमी पाऊस कमी होणार आहे, तर त्यामुळे तापमानात चढ उतार पाहायला मिळणार आहेत. या जिल्ह्यांसाठी अतिदक्षतेचा इशारा. पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी पावसाचा अतिदक्षतेचा इशारा देत हवामान विभागानं नागरिकांना सावध केलंय.